हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आम्ही पण खूप छान आहोत. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 8 आणि आम्ही बघत आहोत बिग बॉस मराठी. आज ग्रँड फिनाले आहे. तर कोण विनर होणार आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा कोण होणार आहे. तर आता टॉप 3पर्यंत गेम आलेला आहे. टॉप 3 राहिलेले आहेत सुरज चव्हाण, अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी हे 3 टॉप 3मध्ये आहेत. पण आता विनर कोण असणार आहे आणि मराठी सीझन 5ची ट्रॉफी हे कोण घेऊन जाणार आहे? तर खरंच खूप मोठा हे आहे. खूप आपल्याला मला जसं खूप हे होत आहे की कोण जिंकणार आहे सीझन. तर तुम्हाला कोण वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आलेला आहे आमचा स्वयंपाक आणि आम्ही बिग बॉसच बघत आहोत. आता हा बिग बॉस संपल्यानंतर परत हिंदी बिग बॉस चालू होणार आहे. तर तो 9 वाजता आहे. हा 9ला एंड होईल आणि तो 9ला स्टार्ट होईल. तर आता स्वयंपाक राहिलेला आहे. तर चिकनची भाजी सकाळी बॉईल करून ठेवली होती. तर आता चिकनची भाजी बनवायची आहे आणि मस्त बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत. तर मिस्टर गेलेले आहेत गाडी घेऊन, त्याचे ते काम होतं गाडीचं, तर ते काम करण्यासाठी गॅरेजला नेलेली आहे. तर ते आता येतीलच आणि आता मी आता स्वयंपाकाला लागते, कारण की बराच वेळ झालेला आहे. स्वयंपाक करते मी. चालला स्वयंपाक राहिला आपला.
ते पाहिजे जसं आता निकाल व्हायलो आता कोण आहे कोण नाही.
<laughs> निकाल बघायचं. तुला कोण वाटते कोण जिंकणार आहे?
आता मी आज पुरं पाहिलं नाही ना आपण.
मस्त वाटत आहे. गळ्यात नसलं तर कसं वाटते ना, चेहरा भोंडा भोंडा वाटते.
मग चेहरा चालू ते 2-3 दिवस चेहरा कसा दिसत आला.
कसं दिसत आहे?
काळा हो.
मस्त छान विणलेली आहे पोत.
हं?
आज 4 पोत विणल्यात, 4 आहे ना मी.
मग?
एकदा विणली आणि ती एक छोटी पोत विणली ती गळ्यातली.
हं. हं, हे विणली.
हा, आणि एकदा विणली आणि एक ही माझ्या गळ्यातली विणलेली आहे आणि एक मी ते ठेवून दिली जे लंबी पोत होती ते माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल ती विणलेली आहे.
हा,
4 पोती विणलेले आहेत आणि ह्या 4 पोती विणायला दिले. खरं सांगतो मला एक पोत विणायला 4 दिवस लागले असते. ती पट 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 ती गावात पण सगळ्यांच्या शेजारची पाजारी बायांच्या पोता विणते ना. शेजारच्या बाया पोता वगैरे घेऊन येतात, विणायचं असलं तर मग तिच्याकडे देतात पोत विणायला.
एक नंबर विणते.
आणि फास्ट विणते, तिला त्यातलं टेक्निक पण माहिती आहे आणि कसं करायचं ते सगळं तिला माहिती आहे. लवकर लवकर विणून देते. माझी ही पोत तर 5 मिनिटातही विणली आहे ना, 5 मिनिटातच विणली आणि खूप छान दिसत आहे, सुंदर दिसत आहे, खूप छान दिसत आहे.
आपण म्हणतो ना, जिगर नहीं जिगरा थाम के अभी आपको आगे बढ़ना है. तर हे टर्न टेबल सुरू करण्यासाठी मी आलिया यांना विनंती करतो की त्यांनी काउंटडाऊन द्यावं. 3, 2, 1. हा टर्न टेबल सुरू होईल आणि ज्या सदस्याच्या समोर तो बाहेरचा दरवाजा असेल त्याचा प्रवास आज इथेच संपेल.
आले.
Start करें. Okay, 3, 2, 1.
Good luck, all the best.
Thank you sir.
Best of luck Abhijit. शुभेच्छा सूरज.
धन्यवाद sir.
Nikki, good luck.
Thank you so much sir, thank you.
Suraj, काय वाटतं, तुमच्या थांबणार आहे का?
नाही नाही.
काय?
निकी.
हो सर.
हा प्रवास आपला इथेच संपतोय.
हो सर, मला माहिती होतं sir.
Very well played Nikki.
Thank you so much sir.
खूप खूप किती जिगरा लागतो हे सगळं.
निक्की गेलेली आहे गाईज. सूरज आणि अभिजित राहिलेला आहे.
जिगरा घेऊन तुम्ही लोकांपुढे येताय.
तर सूरजनं जिंकावं असं आमची खूप इच्छा आहे माझी.
खूप शुभेच्छा आणि
तर निक्की गेली त्यामुळे आम्ही खातो लाडू.
परंतु मला वाटतं की महाराष्ट्राचा त्या फार मोठा वाटा असतो.
निक्की गेलेली आहे. म्हणून आम्ही लाडू खातो आनंदात.
या चित्रपटाला भरपूर मनापासून बिग बॉस या मंचाकडून आम्हा खूप खूप शुभेच्छा.
मिठाई. सूरजच जिंकला पाहिजे. आपला माणूस.
आपले खूप खूप आभार. Thank you so so much.
Thank you, thank you, thank you.
काय पाहिजे? हा. लाडू खा ना, एवढे नसतात ते. हा हा हा.
आणि आता आमंत्रित करूया या घरातून बाहेर आलेल्या एका जिगरबाज कंटेस्टंट निकी तांबोळी यांना.
हा.
हो सर.
कॉन्टेंटची महाराणी.
खाय की.
तुम्ही भरपूर कॉन्टेंट देऊन भरभरून लोकांना एंटरटेन केलंय.
खा मग. हा. खाय की.
तुमच्या डायलॉगने तर लाखो लोकांची मन जिंकलेली आहे. कसा होता तुमचा अनुभव बिग बॉसच्या या घरात?
स्वयंपाक राहिलेला आहे आमचा.
घर खूप स्ट्रेसफुल होतं, पण मी हा धाडस
अनाऊन्स करण्याआधी मी मान्यवरांना मंचावर आमंत्रित करतो. सुषमा.
काय वाटते, कोण जिंकणार आहे?
सूरजवर जास्त येतात पॉईंट.
हा?
सूरज.
सूरज, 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 सूरज.
या सीझन बद्दल.
सूरज, मला पण वाटते सूरज जिंकणार आहे.
आपण सांगितलं होतं की हा सीझन गाजला.
सांगा की. फायनल.
फायनल सूरज जिंकल असं मला वाटते.
आपल्यामुळे, आमच्या
मला पण वाटते सूरज जिंकल आणि मनापासून वाटते सूरज जिंकायलाच पाहिजे.
आणि सर्वात
बघू आता. खूप म्हणजे आता राहुलच येत नाही, खूप तसं धडधड धडधड होत आहे की कोण जिंकणार आहे.
मोमेंट आहे, सो सॉरी, थोडा मराठी.
माझा पण गेला पाहिजे. ओके.
त्याची बायको कोणती?
विनर आहे
सूरज.
तुमच्या दोघातला एक.
<laughs> सूरज.
हा?
तुम्हाला काय वाटते सांगा.
सलमान खान सारखं करेन एक हात वर एक.
तुम्हाला काय वाटते?
सूरज आहे बा असं वाटते.
तुला काय वाटते मम्मी?
त्याला आई वडील नाही, त्याच्यामुळे इमोशनल झाले लोक.
Yes.
हा काय काय हात वर पहिल्यापासून काय काय.
Big boss Marathi season 5 चा विनर आहे
अजून येत नाही त्याच्यावर, त्याने डायरेक्ट केल्याशिवाय.
सूरज चव्हाण.
आहे का? सूरज चव्हाण झाला. निखिल पडला बाहेर.
वाव.
ते म्हणला की मीच देतो म्हणून.
एकदम साधा माणूस बघा, आज काय काय केलं त्यानं नाही, एवढं सगळं महाराष्ट्राचं प्रेम मिळेल त्याला.
बिग बॉस मराठीचे विनर सूरज चव्हाण.
दिल्याशिवाय नाही येणार. सोन्याची असती का रे? झाला विनर झाला, संपला विषय.
फायनली काही सूरज चव्हाण जिंकलेला आहे. खूप आनंद झालेला आहे की सूरज चव्हाण जिंकला, आपला माणूस. तर एक संपला आणि एक परत चालू झालेला आहे हिंदी बिग बॉस. चला आता आमचा स्वयंपाक राहिला, जेवण राहिले, भुका लागलेल्या आहेत खूप जास्त. चला.
आला इकडे सूरज चव्हाण.
चला चला चला, स्वयंपाक करू चला.
ए, याच्यावर टाक इंस्टाग्रामवर तुझं लगेच.
तर गाईज, तुम्ही इथे बघू शकता, मी आलेली आहे किचनमध्ये. तर सर्वात आधी मी हे दूध गरम करून ठेवलेलं होतं, तर आता ते थंड झालेलं आहे. तर नॉर्मल थोडंसं गरम आहे. तर आता दही बनवायचं, तर त्याच्यासाठी मी टाकत आहे थोडंसं दही इरझण टाकत आहे दुधामध्ये. तर हे दही बनवायचं आहे आपल्याला. तर हे 1 लिटर दूध आहे, ते 1 लिटरचं दही बनवायचं आहे. तर मी तर काही खात नाही, तर मिस्टर आणि मम्मी खाणार, तर त्यांच्यासाठी बनवायचं आहे. तर हे बेसन होतं, तर बरेच दिवस झाले मी दळून आणली होती डाळ, तर ते बेसन मी चाळून ठेवलेलं होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये जाडं किंवा काही सोंडे वगैरे पडावं नये म्हणून मी चाळून वगैरे ठेवलं होतं. तर दिवसभर मी त्याला उन्हात ठेवलं आणि आता ते मी डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर आता इथे भाजी बनवायची तयारी चालू आहे. तर सर्वात आधी मी इथे भाजी बनवणार आहे. तर सर्व भाजी शिजलेली आहे, मसाला रेडी आहे सकाळी बनवलेला. तर आता फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे आणि मस्त बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत आपल्याला गरमागरम आणि जेवण करायचं आहे. तर बिग बॉस बघायच्या याच्यामध्ये. तर 9 वाजलेले आहेत. तर आता बिग बॉस संपलेला आहे आणि सूरज आपला माणूस हा विनर झालेला आहे. तर सुरुवातपासून मला सूरजच वाटत होता, कारण की आपला माणूस आहे, गरीब आहे आणि गरीबाला समोर गेलं ना, आपला माणूस समोर गेला ना, तर खरंच खूप आनंद होतो. तर सूरजसाठी खरंच आम्ही खूप हॅपी आहो. तर चांगलं झालं सूरज जिंकला ते. तर तुम्ही इथे बघू शकता, चिकनच्या भाजीला तर मी फोडणी देत आहे. तर ही अर्धा किलोची भाजी आहे, तर भरपूर होते आता हे तिघांना ही भाजी. तर उद्या आहे सोमवार आणि सोमवार दिवशी आम्ही खात नाही. आईला तर माझ्या कशीच जमत नाही, तर मग ही संपून टाकायची आहे. आता बघू, आता जेवढी जाईल तेवढी जाईल. तर इथे तुम्ही भाजी झालेली आहे माझी आणि मी आता टाकत आहे भाकरी. तर सकाळची अर्धी भाकर आहे. तर आता मी इथे 3 भाकरी टाकत आहे आणि सकाळची अर्धी भाकर तर आमचं याच्यामध्ये होऊन जाते. राईस वगैरे मी काही लावलेला नाही आहे. तर मम्मीला काही राईस जमत नाही, तर ती काही राईस खात नाही जास्त. तर मिस्टर म्हणले मला पण नको. तर त्यामुळे आता भाकरी आणि मस्तपैकी भाजी आपली, तर मस्त आपलं जेवण होणार आहे. तर या सर्वजण जेवण करायला गरमागरम भाजी आहे आणि गरमागरम बाजरीच्या भाकरी आहे, कांदा आहे, लिंबू आहे. तर खूप छान बेत आहे. तर मला तर खूप भूक लागलेली आहे. सकाळी मी थोडंसं फरसण खाल्लं होतं, त्याच्यानंतर मी थोडासा राईस होता रात्रीचा, तर त्या राईसमध्ये चिकनचं बॉईल करून रस्सा टाकलेला होता, तोच मी खाल्लेला आहे. तर मला खूप भूक लागली. मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आमचं सर्वांचं. आणि बिग बॉस बघत, कारण की आता हिंदी बिग बॉस चालू झालेला आहे, तर हिंदी बिग बॉस बघत बघत आम्ही जेवण वगैरे आटपून घेतलं. आणि मग आले मी किचनमध्ये परत, कारण की किचन क्लीन करायचं आहे, भांडी वगैरे सगळं धुवून ठेवायचे आहे. मी सहसा म्हणजे मी ठेवतच नाही रात्रीची भांडी, मी कधीच ठेवत नाही. तर रात्रीची भांडी मी किचन क्लीन करूनच मी घेते. गॅस वगैरे धुवून, किचन वट्टा वगैरे धुवून घेते, सगळं क्लीन करून ठेवते, कारण की मला तसं घाण वाटत म्हणजे आवडतच नाही मला. आणि त्याच्यामध्ये चिकनची भाजी असलं, नॉनव्हेज असलं, नॉनव्हेज जर रात्रीचं जर किचनमध्ये बनलं तर मग तर मी कसंच ठेवत नाही. किचन पूर्ण क्लीन करून, बेसिंग वगैरे क्लीन घासून व्यवस्थित मी करून घेते. रात्रभर कसं आहे ना, ते मला पटतच नाही, कारण की किचन क्लीन असलं ना, तर म्हणतात ना किचन क्लीन असलं तर लक्ष्मी नांदून राहते आपल्या घरामध्ये, पण घाण असली तर ते चांगलंच वाटत नाही. तर त्यामुळे मी इथे स्वच्छ भांडे वगैरे धुत आहे. तर भांडे एवढे जास्त काही नाही, स्वयंपाकाचे आहेत आणि जेवणाचे भांडे आहेत, तर थोडेच भांडे आहेत. आणि किचन वगैरे मी कट्टा साफ करून घेतलेला आहे, पाणी टाकून वायफरनं मी काढून घेत असते. आणि आता भांडे वगैरे धुवून घेत आहे. तेवढ्यात मिस्टर झोपायला गेले होते, पण ते मधातच आले, त्यांना पाणी प्यायचं होतं, तर मग ते पाणी प्यायला आले. तर आईसुद्धा झोपलेली आहे, म्हणजे तिला तर असं जेवण झालं की लगेच झोप लागून जाते आणि ती TV बघता बघता झोपलेली आहे. आणि मिस्टर पण झोपायला गेले, कारण की थकून जातात, आरामच नाही आहे त्याच्यामुळे. तर इथे मी आता भांडे वगैरे जाऊन मी पण खूप थकलेली आहे, मला लगेच झोप लागणार आहे, तर मी रेस्ट वगैरे लगेच करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझे भांडे वगैरे झालेले आहेत आता. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला बाय, गुड नाईट.